नमस्कार मित्रांनो, छापा काटाच्या एक जून रोजीच्या स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सुरुवात करूयात हेडलाईन्सने. सिंहस्थ कुंभमेळ्याची तारीख जाहीर. शरद पवार अजित पवार एकाच मंचावर. पाकसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी एन I A कडून छापेमारी. देशात कोरोना रुग्णांमध्ये वाढ. राज्यात दहा जूनपर्यंत पावसाची विश्रांती. पाच जूनपासून समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा खुला. आता पाहूयात बातम्या सविस्तर. नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून होणार कुंभमेळ्याला सुरुवात. पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या ए आय संदर्भातील बैठकीसाठी शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र. काका पुतण्या पुन्हा एकाच मंचावर येणार असल्यानं राजकीय चर्चांना उधाण. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी एन I A कडून आठ राज्यांमध्ये छापेमारी सुरू. maharashtra, पश्चिम बंगालसह अन्य राज्यांमध्ये हेरगिरीचं रॅकेट ऍक्टिव्ह असल्याचा संशय. देशात कोरोना रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ. देशातील कोरोना रुग्णांची संख्या तीन हजारच्या वर. नागरिकांना काळजी घेण्याचं प्रशासनाकडून आवाहन. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात मान्सूनला दहा जूनपर्यंत ब्रेक. शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये, कृषी खात्याकडून शेतकऱ्यांना आवाहन. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा पाच जूनपासून खुला होणार. इगतपुरी ते आमणे हा शहात्तर किलोमीटरचा टप्पा सुरू होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होणार लोकार्पण. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. अशा अपडेट्ससह पुन्हा भेटू. तोवर विविध विषयांवरील व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.